किल्ले भुदरगड येथील भैरवनाथांची यात्रा उत्साहात संपन्न, लाखो भाविक भक्तांची उपस्थिती.
आज किल्ले भुदरगड येथील भैरवनाथ मंदिर येथे दर सालाप्रमाणे यात्रा भरलेली आहे. या यात्रेनिमित्त गावचे सरपंच तसेच तहसीलदार यांच्या मदतीने येथे यात्रेचा सर्व बंदोबस्त नेमलेला आहे. पार्किंगसाठी खास व्यवस्था केलेली आहे. तसेच ग्रामपंचायतीमार्फत पिण्याच्या पाण्याची पण सोय करण्यात आलेली आहे. काल रात्रीपासून पोलीस बंदोबस्त नेमलेला आहे. सर्वत्र शांतता आहे.
आमदार आबिटकर यांच्याकडून सुशोभीकरण, डागडुजी व भैरीनाथाच्या मंदिरासाठी वीस कोटींचा निधी. कोल्हापूर जिल्ह्यातील भुदरगड किल्ल्याची पर्यटन स्थळ म्हणून सर्वत्र प्रसिद्धी होत असताना या किल्ले भुदरगड पर्यटन स्थळासाठी आमदार प्रकाश आबिटकर यांच्या प्रयत्नांतून वीस कोटी रुपये निधी मंजूर झाला आहे. प्रत्यक्षात पहिला टप्पा म्हणून सात कोटी पंधरा लाख रुपये निधी आला आहे. या निधीचं काम चालू असून किल्ले भुदरगडावर प्रवेश करताच सुरुवातीला आपले लक्ष वेधून घेते ते भैरवनाथाचे मंदिर. उत्तराभिमुख भैरीच्या मंदिराचे काम पुरातन आहे. असे काम वगळता नव्याने मंदिराचे काम होणार आहे. किल्ले भुदरगडावरील परिसराचे सुशोभीकरण, फुलपाखरू उद्यान, बगीचा अशा वेगवेगळ्या ठिकाणी व गडावरील काही प्रमुख स्थळे त्यांची व सुशोभीकरण करण्यात येणार असल्याने येथील सरपंच सुरेखा देऊळकर यांनी माहिती दिली. यावेळी ग्रामस्थ मधुकर देऊळकर, उपसरपंच राजाराम सुतार, मंदिराचे पुजारी अभिजित गुरव मानकरी यांनी किल्ले भुदरगड पर्यटन स्थळासाठी व सुशोभीकरणासाठी वीस कोटी निधी व प्रत्यक्षात सद्यस्थितीत कामासाठी सात कोटी पंधरा लाख रुपये निधी आमदार प्रकाश आबिटकर यांच्या माध्यमातून मंजूर झाल्याने आम्ही समाधानी असल्याचे यावेळी बोलताना सांगितले. यावेळी भुदरगड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांच्या नेतृत्वाखाली पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. कोल्हापूर जिल्ह्यासह पश्चिम महाराष्ट्रातील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. या यात्रेसाठी परिसर व जिल्ह्यातून अंदाजे सत्तर ते ऐंशी हजार भाविक भक्त यांनी शांततेत दर्शन घेतले. यात्रेच्या थेट घटनास्थळावरून संपादक संभाजी जाधव यांनी घेतलेली मुलाखत पहा फक्त सहयाद्री लाईव्हवर.
निश्चयाचा महामेरू बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत देती. आपण आहोत कोल्हापूर जिल्ह्यातील किल्ले भुदरगडवरती. या किल्ले भुदरगडावरती पुनर्वसन व्हावं, या भैरी देवाच्या मंदिराचं पुनर्वसन व्हावं यासाठी येथील ग्रामपंचायतनं सातत्याने प्रयत्न केला आहे. यासाठी आपल्यासोबत आहेत येथील ग्रामपंचायत सदस्य, येथील देवस्थान समिती सदस्य, मानकरी, ग्रामसेवक व ग्रामस्थ. आपण काय सांगाल की किल्ले भुदरगडच्या पुनर्वसनासाठी किंवा सुशोभीकरणासाठी आपण काय प्रयत्न केला?
आमदार प्रकाश आबिटकर यांच्या माध्यमातून आम्ही वेळोवेळी या किल्ले भुदरगडच्या पुनर्विकासासाठी मागणी केली होती की बाबा येथील किल्ले भुदरगडवरील जे भैरवनाथ मंदिर आहे या मंदिराच्या विकासासाठी, जीर्णोद्धारासाठी आम्हाला निधी वेळोवेळी प्राप्त व्हावा. त्यासाठी त्यांनी एकूण निधी वीस कोटी रुपये दिलेला आहे. त्यापैकी पहिल्या टप्प्यामध्ये सात कोटी पंधरा लाख रुपयाचा निधी दिलेला आहे.
सध्या काम काय चालू आहे?
सध्या किल्ले किल्ले भुदरगडवरील किल्ल्याच्या सभोवती किल्ल्याचे जे बांधकाम बुरुज वगैरे पडलेलं आहे ते काम चालू आहे व तळ्या आपल्या दुधी तलावातील गाळ काढणे व तिथे फुलपाखरू उद्यान किंवा किल्ले भुदरगडवरील भैरवनाथाच्या मंदिरा मंदिराजवळ मंदिराचे सुशोभीकरण हे काम पहिल्या टप्प्यामध्ये चालू करण्यात आलेलं आहे.
आणखी आणखी कोणती कामं किंवा आपण किती वर्ष या किल्ले भुदरगडच्या पुनर्वसनासाठी किंवा सुशोभीकरणासाठी प्रयत्नशील होता, ते आता तुमचं काम झालं, तुम्ही समाधानी आहात का?
आम्ही समाधानी आहोत. या दोन तीन वर्षापासून आम्ही सातत्यानं आमदार प्रकाश आबिटकर यांच्या माध्यमातून या कामासाठी प्रयत्नशील होतो आणि त्या कामाला यश आलेलं आहे.
येथील किल्ले भुदरगडचं पुनर्वसन व्हावं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या किल्ले भुदरगडवरती पुनर्वसन झाल्याने या वीस कोटी रुपये निधी मंजूर झाला आहे. पहिल्या टप्प्यातील सात कोटी पंधरा लाख रुपये निधी आलेला आहे. तर येथील ग्रामस्थ म्हणतात की ग्रामपंचायत आम्ही या निधीवरती समाधानी आहोत. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.